नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी जेव्हा ब्लाइंड्स ओपन केल्या तेव्हा असं सुंदरसं दृश्य होतं, कारण रात्रभर छान स्नोफॉल झाला होता, थंड वातावरण होतं. मग घरातली सगळी कामं केली आणि किचनमध्ये आली, कारण भूक लागली होती. आज नाश्त्यासाठी मस्तपैकी रात्री केलेली खिचडीच परतवणार आहे. त्यासाठी कढई घेतली, कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि चमचाभर मोहरी तडतडू दिली आणि जी खिचडी आहे ती थोडीशी मोकळी करायची आणि यामध्ये परतवून घ्यायची आहे. मोहरीची जेव्हा शिळ्या खिचडीला फोडणी देतो आणि परतवून घेतो तेव्हा त्या खिचडीची जी चव असते ती इतकी मस्त लागते. आणि जेव्हा खिचडी उरलेली असेल तेव्हा त्या दिवशीचा नाश्ता एकदम सॉर्टेड असतो. तर इथे आमच्यासाठी मस्तपैकी खिचडी परतवून घेत आहे आणि मुलांना गरमागरम डोसे बनवून देत आहे. तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जेव्हा अशी फोडणीची खिचडी होते तेव्हा मस्तपैकी समजा उरली तर असा नाश्ता असतो. तर अशी गरमागरम परतवलेली खिचडी, फोडणीची खिचडी, त्यावर थोडीशी शेव नाही तर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं. कोणाकोणाला अशी खिचडी आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.